अमरावतीच्या राजकमल चौकात महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचे शुभेच्छा बॅनर भाजपने फाडले. राजकमल चौकात तणावाचे वातावरण. अमरावती येथील राजकमल चौक येथील खासदार बळवंत वानखडे यांचे शुभेच्छा बॅनर लावले होते. मात्र काल रात्री भाजपने बॅनर फाडले. शिवसेना उबाठा गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सुद्धा यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही अनुसूचित प्रकार घडू नये त्यामुळे पोलिसांनी यामध्ये हस्तक्षेप केला व प्रकरण निपटते घेतले.
चलो भाऊ, चलो चलो. जय शिवाजी!
उद्धव साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. अरे उद्धव साहब.
चलो चलो चलो.
त्या पोस्टरवर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो होता. त्या पोस्टरवर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो होता, बाळासाहेब ठाकरेचा फोटो होता. यायनं बाळासाहेब ठाकरेचा, बाबासाहेब आंबेडकरचा फोटो लावून पुरं इलेक्शन लढले आणि आज त्याचा फोटो काढताना यायला लाज नाही वाटली आणि पोलीस हे पाहत होते फक्त, पोलीसनं काही कारवाई केली नाही. आज
साहेब तुम आगे बढ़ो.
आम्ही जे करायचं ते आज निषेध करायसाठी आलो आहे. पोलीसनं त्याला अटक केली पाहिजे, अटक केली पाहिजे. माझ्या बाबासाहेब आंबेडकरचा फोटो होता, माझ्या बाळासाहेब ठाकरेचा फोटो होता, या दोघांचे फोटो हिनं फाडले आणि याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही याला आता आंदोलनाचं रूप देऊ. आम्ही आमच्या हिशोबात चालू आहोत. त्या पोलीस बंदोबस्तात येईन जर बाबासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब ठाकरेचा फोटो फाडला तर येईल कसं सोडणार आहे? आता येईल आम्ही जोपर्यंत अटक होत नाही.
भाऊ, यामध्ये आरोपी कोण कोण आहे नेमके?
आरोपी आम्हाला माहित नाही ना.